आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे कढीचे चार प्रकार पाहणार आहोत. चारही प्रकार अतिशय बनवायला सोपे आहेत, तेवढेच रुचकर लागणारे आहेत आणि जेवणाची लज्जत वाढवणारे आहेत. आपण सुरुवात चिंचेची कढी करण्यापासून करूयात. आता त्यासाठी इथे दोन तास चिंच मी भिजत घातलेली होती. आता तुम्हाला किती प्रमाणामध्ये कढी करायची आहे त्यानुसार चिंच घ्यायची, खूप जास्तही लागत नाही. तर साधारण एवढी चिंच इथे मी घेतलेली आहे. भिजत घालायची, व्यवस्थित भिजली गेली की त्याचा जो गर आहे, जो पल्प आहे तो व्यवस्थित निघतो आणि त्याला आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे त्यामध्ये जे धागे असतात चिंचेमध्ये ते आपल्या कढीमध्ये येणार नाही, त्यामुळे त्याला गाळून घ्यायचं. आता हा चिंचेचा कोळ तयार झालेला आहे. आता यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला. साधारण दोन चमचे बेसन पीठ घालून मिक्स करून घेते. यामध्ये पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. यामध्ये पाणी घालायचं. सुरुवातीला थोडंसंच पाणी घालतोय आपण, नंतर यामध्ये आणखी आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे तयार झालेले आहे. आता फोडणी करूयात. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल गरम झालं की मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. यामध्ये जिरं घालायचे आहेत. जिरं व्यवस्थित तडतडलेले आहेत. यामध्ये आपण कढीपत्ता घालूयात. कढीपत्ताही छान फ्राय होऊ द्यायचा. तेल उडू नये म्हणून मी झाकण ठेवलेलं आहे. हिंग घालायचा आहे आणि यासोबतच यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून कुटून घेतलेला आहे, तो ठेचा यामध्ये घातलेला आहे. आता याला परतून घेऊयात. हे असं छान परतलं गेलं की यामध्ये थोडी हळद घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे चिंचेचा कोळ त्यामध्ये पाणी आणि बेसन पीठ घालून ठेवलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. याला ढवळून घ्यायचं. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला आपल्याला सतत हलवत छान शिजवून घ्यायचं. यातलं जे पीठ आहे बेसन पीठ व्यवस्थित शिजायला हवं. आता अशा पद्धतीने याला मी सतत हलवत छान शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालूयात. चिंचेच्या कढीमध्ये थोडासा गूळ घालायचा. कढी खूप छान लागते, tasty लागते आणि उन्हाळ्यामध्ये ही कढी अवश्य बनवावी. खूप याने चव येते तोंडाला, जेवणही जातं आणि चांगलीही असते. आणि अशा पद्धतीने आता यातला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. कढीही छान शिजली गेलेली आहे. गॅस बंद करूयात. तर इथे बघू शकता एकदम झटपट आणि मस्त आपली चिंचेची कढी खाण्यासाठी तयार आहे. वरतून कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायचे. ही कढी लापशीसोबतही खूप छान लागते, लापशी भातासोबत मस्त लागते. आता यानंतर आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाची कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही सुद्धा खूप मस्त लागते कढी, बनवायला सोपी आहे, विशेष म्हणजे खूप पौष्टिक आहे. आता त्यासाठी आपल्याला मूग लागणार आहेत. इथे मी साधारण बघू शकते एक वाटीभर मूग घेतलेले आहेत. हे भिजलेले आणि थोडे मोड यायला सुरुवात झालेली आहे या मुगाला.
पूर्ण मोड आलेले मूगसुद्धा तुम्ही यासाठी घेऊ शकता. हे मी कुकरमध्ये शिजवून घेतले, फक्त एक त्याला शिट्टी करून घ्यायची कुकरला आणि मूग असे थोडेसे शिजायला हवेत. यामध्ये मीठ किंवा दुसरं काहीच घातलेलं नाही, फक्त पाणी घालून शिजवून घेतले. आता एका वाटीमध्ये आपल्याला दही घ्यायचे. दही छान असं फेटून घ्यायचं. साधारण वाटीभर दही घेतलेलं आहे. दही किती आंबट आहे त्यानुसार त्याचं प्रमाण घ्यायचं आपल्याला. त्यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं आहे, थोडी हळद घातली आणि थोडी मिरची पावडर घातलेली आहे. फक्त तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता, बेसन लाल मिरची पावडर नसेल वापरायची तर. आता हे असं छान मिक्स करून घ्यायचे. पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आपल्याला. आता हे छान मिक्स झालेले, आता फोडणी करूयात. फोडणीसाठी कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडली गेली आहे, जिरं घालायचे. जिरेही छान तडतडू द्यायचे. याला फोडणी जेवढी छान बसेल तेवढी टेस्ट छान येते. त्यामुळे कुठलीही कढी असो फोडणी छान करायची आपल्याला. कढीपत्ता घातलेला आहे, हिंग घातलेला आहे, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा, हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा करूनही घेऊ शकता आणि थोडासा ठेचून घेतलेला लसूण घातला आहे. आता हे मी छान परतून घेते. हे छान असं परतलं गेलं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि यामध्ये थोडी हळद घालायची. कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतलेली, जे शिजवून घेतलेले मूग आहेत ते यामध्ये घालायचे आणि असं त्याला दोन तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे. हा एक गुजराती प्रकार आहे कढीचा, पण अतिशय पौष्टिक आहे आणि खायला खूप tasty लागतो. आता हे छान असं दोन तीन मिनटं आपण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे दही घेतलेलं आहे ते घालूया. मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी घालायचं, गरजेनुसार घालायचं आपल्याला पाणी, किंवा दही किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण घेऊ शकता. आणि ही कढी खूप जास्त पातळही करायची नाही आपल्याला. जी आपण साधी कढी बनवतो त्यापेक्षा थोडी घट्ट ठेवायची. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे आणि थोडी यामध्ये गूळ किंवा साखर घालायची. ते मी थोडी साखरच घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचे आणि याला सतत ढवळत याला छान शिजवून घ्यायचे. यातलं जे बेसन पीठ आहे व्यवस्थित शिजायला हवं. ही कढीसुद्धा तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा नुसतीच चमच्याने खाऊ शकता, कारण यामध्ये मूग भरपूर आहेत, त्यामुळे तशीही खायला खूप छान लागते. जर फक्त तुम्हाला अशी चमच्याने खायची असेल तर मूग जास्त घालायची किंवा कढी थोडी घट्ट बनवायची, मस्त लागते. आणि जर भातासोबत पोळीसोबत खायची असेल तर मग थोडी पातळ केली तरीही चालते. आता हे छान बघू शकता बेसन पीठ छान यातलं शिजलं गेलेलं आहे. आपली कढी तयार झालेली आहे.
यामध्ये वरतून कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा. तर खाण्यासाठी आपली मुगाची कढीसुद्धा तयार आहे. खूप tasty लागते, तुम्ही नक्की करून पहा. यानंतर आपण ताकाची कढी बनवणार आहोत. आता ताकाची कढी तर सर्रास सगळेजण बनवतातच, सगळ्यांच्याच घरीही बनवली जाते, पण बाकीचे प्रकार तेवढे बनवले जात नाहीत. आता सगळ्यात आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे घालून एकदा याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, त्याचा ठेचा तयार करून घेणार आहोत. आता ताक लागणार आहे आपल्याला, त्यामध्ये आपण बेसन पीठ घालूयात. ताक खूप जास्त आंबटही घ्यायचं नाही आणि पीठ घालून अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे. आपण फोडणी करूयात. फोडणीसाठी कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आणि व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली गेली की यामध्ये मी थोडासा हिंग घातलेला आहे, कढीपत्ता घालते आणि आपण जो लसूण, हिरवी मिरची आणि जिरे घालून ठेचा बनवून घेतलेला आहे तो घालते. याला परतून घेऊयात. हे चांगलं असं परतून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि यामध्ये आपल्याला हळद घालायची. यामध्ये आपण ताक घालणार आहोत आणि याला आता सतत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचे. यामध्ये मीठ घालूया. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की मीठ शेवटी घालावं, कढी फुटते, पण काहीच गरज नाही. या स्टेजलाही तुम्ही मीठ यामध्ये घालू शकता. फक्त याला सतत ढवळत राहणं गरजेचं आहे. आणि कढी जेव्हा आपण फक्त ताकाची कढी बनवतो तर त्याला उकळू द्यायचं नाही. उकळली तर कढी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे फक्त कढी जोपर्यंत अशी फुगत नाही तोपर्यंतच याला होऊ द्यायचे. कढी छान अशी फुगायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा. तेवढ्या वेळेमध्ये बेसन पीठही छान शिजलं जातं, यामुळे कढी फुटत नाही. नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा कढी कशी बनली ते. तर बघू शकता इथे आता हे छान फुगली गेलेली आहे कढी, त्याला असं फेस फेस यायला सुरुवात झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार, यापेक्षा जास्त याला होऊ द्यायचं नाही. तर बघू शकता इथे मस्त आपली कढी झालेली आहे आणि छान झालेली आहे. रात्रीची वेळ आहे त्यामुळे रंग थोडासा वेगळा दिसतो इथे, पण मस्त झालेली आहे. कोथिंबीर घालून मिक्स करून घेते. आवडत असेल तर यामध्ये सुद्धा तुम्ही थोडासा गूळ घालू शकता. तर इथे पाहू शकता एकदम मस्त अजिबात न फुटणारी ताकाची कढी आपली तयार आहे. यानंतर या सीझनची सगळ्यात फेवरेट अशी कैरीची कढी आपण बनवणार आहोत. तर बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप जास्त tasty लागते. त्यासाठी आपल्याला कैरी लागणार आहे. तर इथे ही कैरी थोडी पिकायला सुरुवात झालेली आहे. एकदम हिरवी कैरीही घेऊ शकता, फक्त खूप जास्तही आंबट नको आहे आपल्याला कैरी. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची, यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आणि मिक्सरमधून हे छान आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता एका हे मी बाउलमध्ये घेते, यामध्ये पाणी घालूयात आपण, बेसन पीठ घालूयात आणि याला मिक्स करून घेऊयात. आता हे जे सगळे प्रकार आपण कढीचे बघितलेले आहेत सगळे पारंपरिक प्रकार आहेत, पण चिंचेची कढी असेल किंवा ही कैरीची कढी असेल हल्ली खूप जण बनवत नाही, फक्त ताकाची कढी बनवली जाते, पण हेही खूप छान लागणारे प्रकार आहेत. यामध्ये पाणी घालून हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचे आहेत आणि याला व्यवस्थित तडतडू द्यायचे. यामध्ये मी थोडे मेथीदाणे घातलेले, त्यामध्ये मेथीदाणे खूप छान लागतात. थोडासा कढीपत्ता घालायचा आणि यामध्ये मी उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, कांदा न वापरताही तुम्ही ही कढी बनवू शकता. यासोबतच हिरवी मिरची घातलेली आहे आणि हे मी छान आता परतून घेते. यामध्ये लसूण आलं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अशा पद्धतीने आपला कांदा छान सॉफ्ट झाला. यामध्ये मी हिंग घातलेला आहे आणि खूप जास्त ब्राऊन करायचं नाही. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची. यामध्ये मी हळद घालते, थोडी लाल मिरची पावडर घालते. लाल मिरची पावडरसुद्धा ऑप्शनल आहे. आणि जे आपण हे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते यामध्ये घालायचे. आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचे. कैरी किती आंबट आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्तही लागू शकतं. यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, आणखी थोडंसं पाणी घालते. यासोबतच आता यामध्ये आपण मीठ घालूया, कोथिंबीरही घालूया आणि याला आपण शिजवून घेऊयात. आता याला सतत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, पाच ते सहा मिनिटांमध्ये यातलं बेसन पीठ व्यवस्थित शिजलं जातं आणि याला छान थिकनेसही येतो. तर बघू शकता आता हे छान शिजलं गेलेलं आहे. आणखी थोडंसं होऊ देणार आहोत आपण, पण या स्टेजला मी यामध्ये गूळ घालते. गूळ किंवा साखर काही वापरू शकता, पण ही कढीसुद्धा जशी पण चिंचेची कढी बनवली त्याच पद्धतीने थोडी आंबट गोड जास्त छान लागते, त्यामुळे इथे मी गूळ घातलेला आहे आणि याला आणखी थोडंसं शिजवून घेते. तर इथे पाहू शकता आता पुन्हा मी गूळ घातल्याच्या नंतर याला आणखी शिजवून घेतलं आहे आणि खूप मस्त अशी आपली कैरीची कढीसुद्धा इथे तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर घालूयात. तर ही कढीसुद्धा मस्त लागते दुपारच्या जेवणामध्ये, विशेषतः ऊन खूप असतं बाहेर आणि जेवण जात नाही, तर अशा वेळेला ही कैरीची कढी तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे आपली कैरीची कढीसुद्धा तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला यातला कोणता प्रकार जास्त आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा.